अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी कृपा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चैत्र शुद्ध द्वितीया स्वामींचा प्रकट दिवस या दिवशी असतो. तर चैत्र वैद्य त्रयोदशीला महाराजांची पुण्यतिथी असते. या दिवशी अक्कलकोटमध्ये वटवृक्ष समाधी मठ स्थानी त्यांनी त्यांचा अवतार कार्याची समाप्ती केलेली. हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून आयोजित केला जातो. तर ह्या वर्षी हा दिवस 26 एप्रिल 2025 वार गुरुवारी आहे. या कालावधीत सर्व केंद्रांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी सर्व केंद्रांमध्ये, मठामध्ये सर्व महिला सेवेकरी स्वामींची सेवा करण्यात मग्न आहेत आणि ते येथे येणाऱ्या दिवसात सेवा करणार आहेत. तसेच पुरुष सेवेकरीही केंद्रात जाऊन सेवा करणार आहेत. जर का कोणाला केंद्रात किंवा मठात जाऊन सेवा करणे शक्य होत नसेल तर त्यांनी घरच्या घरी महाराजांची अशी कोणती सेवा करायची जी संकल्प न करता, कोणतेही नियम न पाळता, तसेच काही अडचणी असतील तरी देखील अशा कोणत्याच सेवा आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करता येतील व त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. तर त्याची सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सर्व काही समजून जाईल. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही 26 एप्रिलला आहे. तर केंद्रामध्ये 20 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाचा काळ आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी देखील पारायण करू शकता. भरपूर जण जे सेवेकरी आहेत ते मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन हा सप्ताहाचा काळामध्ये गुरुचरित्र पारायण करणार आहेत. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, संकल्प करतो पण इच्छा पूर्ण होत नाही. आपल्या मनात चालू असतं की बाबा मी एवढं केलं, मी हे हे केलं, तरी देखील स्वामींची प्रचिती आली नाही. कारण हा काळ जो असतो, ज्या काळामध्ये आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, तो काळ असतो तो प्रारब्धाचा काळ असतो. या काळामध्ये जे काही आपले वाईट कर्म आहेत, आपल्याकडून जे काही वाईट घडलेले असते त्यामध्ये ही सेवा जात असते. पण यापुढील जो काळ येणार असतो तो स्वामींचा असतो, स्वामींचा विश्वासाचा असतो. त्यामुळे पूर्ण विश्वासाने तुम्ही अघोर अशी स्वामींची सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळेल. पुण्यतिथीनिमित्त न काही इच्छा मागता, न काही इच्छा व्यक्त करता स्वामींची सेवा करा. स्वामी तुम्हाला न मागता जर सेवा केली तर स्वामी न सांगता तुम्हाला त्याचे फळ देतात. तर फक्त स्वामींचे नामस्मरण सदैव मुखामध्ये राहू द्या. नामस्मरणामध्ये एवढी मोठी शक्ती आहे, ती जर तुम्ही स्वामींपर्यंत पोचवली तर तुम्हाला महाराज काहीच कमी पडू देणार नाहीत. म्हणून निस्वार्थपणे सेवा करा. जर पुण्यतिथीच्या काळात तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर त्याचे नियम पाळून संकल्प पूर्ण करा. नियम म्हणजे मांसाहार नाही, परअन्न नाही, मनात वाईट विचार नाही, हे नियम तुम्हाला पाळायला हवे. जर संकल्प न करता सेवा करणार असाल तर तुम्हाला मनात ध्यानात फक्त स्वामी नाम असते. ज्यावेळेस आपण संकल्प करतो त्यावेळेस आपण स्वामींकडे काहीतरी मागत असतो, आपल्या इच्छा व्यक्त करत असतो, आपली काहीतरी इच्छा असते ती आपण मागत असतो. पण संकल्प न करता सेवा करतात तेव्हा तुमच्या मनात तुमच्या काहीही मागण्या नसतात, तुमची काहीही गरज नसते, तुम्ही निस्वार्थ होऊन स्वामींची सेवा करत असतात. त्यामुळे त्याचे फळ हे देखील स्वामी चांगले देत असतात. संकल्पामध्ये मोजमापन असते. मोजमापन इतके दिवसाचे करायचे, इतके दिवसाचे पारायण करायचे, इतका दिवसाचा माझा संकल्प आहे, हे आपल्या मनामध्ये असते. तर ते कधी एकदा कंप्लीट होते किंवा आपला संकल्प कधी एकदा पूर्ण होते अशीही काही जणांना गडबड असते. तर असे न करता तुम्ही फक्त स्वामींना, मला बाबा स्वामींचीच फक्त सेवा करायची आहे, अहोरात्र मला स्वामींची सेवा करायची आहे, असा देखील तुम्ही ध्यास करून या काळामध्ये स्वामींची सेवा करू शकता. जर का ज्यांना संकल्पयुक्त करायचे असेल त्यांनी संकल्पयुक्त करा. संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला नियम हे पाळावे लागतील. आणि जे न संकल्प करता सेवा करतात त्यांना कसं असतं, स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती हे खूप त्यांना आवडत असते आणि ते करत राहतात. त्यांच्याकडे कोणती मागणी नसते, कोणती त्यांच्या इच्छा व्यक्त करत नाहीत. किंवा ज्यांना कामामधून वेळ मिळत नाही त्यांनीसुद्धा ही साधी सोपी पद्धत म्हणजे स्वामींचे नामस्मरण, फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहायचे. या येत्या दिवसात पुण्यतिथीपर्यंत अहोरात्र तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. कामामध्ये, बिझनेसमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये ज्या काही तुम्हाला वेळ मिळतो आहे त्यामध्ये तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी ह्या काळामध्ये म्हणजे वेळ काढा, तुम्ही कामातनं वेळ काढा. वेळ नसेल निघत तर नामस्मरण आहे. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी रोज 11 माळी जप करा, नित्यनियमाने 11 माळी जप करा. पुण्यतिथीपर्यंत तुम्ही ही सेवा करा. त्यासोबतच तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करू शकता. आता एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय. जर संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर त्याचे नियम तुम्हाला पाळावे लागतात. तर तुम्हाला पारायण करणे जमत नसेल तर रोज 11 माळी जप करायचा, षडाक्षरी मंत्राचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करायचा, किंवा मग फक्त श्री स्वामी समर्थ असा 11 माळी जप एकाग्र मन करून एकाग्र चित्त लावून तुम्हाला हा जप करायचा आहे. त्यासोबतच जे सारामृत आहे त्याचे तुम्ही अध्याय जर तुम्हाला एका दिवशी एक पारायण होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जर तो वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दररोज 7-7 अध्याय वाचू शकतात. म्हणजे 3 दिवसामध्ये तुमचे एक पारायण कंप्लीट होते. म्हणजे एक दिवसात तुमचे एका दिवसाला 7 अध्याय वाचून घ्यायचे. असे तुम्ही पारायण हे पुण्यतिथीपर्यंत करू शकता. जर या कालामध्ये मासिक धर्म असेल, तुम्ही महिलांसाठी जर काही प्रॉब्लेम आले असतील तर त्या काळामध्ये त्यांनी हे सारामृताचे जे अध्याय आहेत ते व्हिडिओ तुम्ही श्री स्वामी समर्थ पारायणाचा ऐकू शकता, तो श्रवण करू शकता. या काळामध्ये महिलांना काही अडचणी आल्या असतील तर त्यांनी हा व्हिडिओ डाउनलोड करा आणि तुम्ही त्याचे श्रवण करा. त्यासोबतच अजून एक सेवा म्हणजे ती तारक मंत्र. तारक मंत्र देखील तुम्ही करू शकता. तारक मंत्र तुम्ही डाउनलोड करून घेतला तरी चालेल. जर तुम्हाला येत असेल तर तो तुम्ही नियमित म्हणा, दररोज म्हणा, कारण ही सेवा ही उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही कामात असाल, वेळ नाही तर तुम्ही हे तारक मंत्र डाउनलोड करून ठेवू शकता आणि ते तुम्हाला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं तुम्ही ते ऐकून घेऊ शकता आणि ते ऐकून घेत घेत तुम्हाला ते काही दिवसांमध्ये पाठ देखील होऊन जाईल. तर तारक मंत्र हे सुद्धा सेवा तुम्ही ह्या पुण्यतिथीच्या कालावधीमध्ये करून घ्या. जर कोणाला कामानिमित्त कामाच्या भरपूर व्याप आहे, त्यांना जर 11 माळी जप हे देखील करणे जमत नसेल तर त्यांनी सर्वात प्रभावी अशी नामस्मरणाची सेवा करायची. यामध्ये तुम्हाला 11 माळी जप करायची गरज नाही, पण तुम्हाला सतत उठता बसता फिरता इकडे तिकडे काम करता प्रत्येक सेकंदाला प्रत्येक मिनिटाला फक्त स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण कायम चालू ठेवायचे. यामध्ये तुम्हाला कुठेही देवासमोर बसायची गरज नाही किंवा कुठे केंद्रात जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या कामामध्ये, म्हणजे तुम्ही घरकामामध्ये महिला असतील त्या घरकाम करत असतील, घरातली सगळे आवराआवर करत असेल, जर कोणी कामानिमित्त बाहेर जात असेल, ट्रॅव्हलिंग करत असेल, कामामध्ये व्यस्त असेल, त्या क्षणी देखील तुमच्या मनामध्ये, तुमच्या ध्यानामध्ये, तुमच्या मुखामध्ये फक्त स्वामी नामाचा जय जयकार हवा. श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण तुम्ही कंटिन्यू करा, तर त्याचे फायदेही तुम्हाला तितके चांगले भेटतील. ही सेवा जी आहे नामस्मरणाची, ही महाराजांना खूप खूप प्रभावित करणारी सेवा आहे आणि उत्तम अशी सेवा आहे. तर त्यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे करण्याची काही गरज नाही.
संकल्प केला तर तुम्हाला हे नियम हे पाळावे लागतातच, ज्यामध्ये मांसाहार करणे अजिबात चालत नाही. तसेच परअन्न टाळायचे असते, म्हणजे दुसऱ्याच्या घरचे अन्न टाळायचे असते. ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता, पारायण तुमचे चालू असते, त्या काळामध्ये परअन्न हे टाळावे लागतात. कारण आपण दुसऱ्याच्या घरी जाऊन जेवतो, तिथली निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा निगेटिव्ह काहीतरी असेल तर ते आपल्या अन्नावाटे आपल्या ह्याच्यात येऊ शकते, त्यामुळे याचे दोषही लागू शकतात. तर संकल्पयुक्त पारायण ज्यावेळी करतो त्यावेळी आपल्याला कडक असे नियम हे पाळावे लागतात. महाराजांची सेवा करताना कोणतेही वाईट विचार मनात आणता कामा नये. आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असेल तर ते कायमस्वरूपी बंद करावेत. फक्त स्वामींचा विचार मनात आणून स्वामी सेवा करायची असते. सगळ्यांच्या प्रती मनामध्ये चांगले विचार आणायचे. अशा रीतीने आपण ह्या पुण्यतिथीच्या दरम्यान तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामध्ये स्वामी चरित्राचे पारायण तुम्ही 7 7 7 3 दिवस करू शकता, म्हणजे एक पारायण, किंवा मग तुम्ही 3-3 अध्याय देखील वाचू शकता. जसे तुम्हाला जमेल, तुमच्या वेळेनुसार जसे जमेल तसे तुम्ही स्वामी सेवा ही करा आणि स्वामींच्या भक्तीमध्ये लीन होऊन ही सेवा करा. त्यासोबतच 11 माळी जप हा करायचा आहे. 11 माळी स्वामी महाराजांचा जप करायचा. आणि हे देखील म्हणजे स्वामी चरित्राचे पारायण आणि 11 माळी जप देखील जर कोणाला जमत नसेल तर त्यांनी कामामध्ये उठता बसता फक्त स्वामी महाराजांचा जयघोष करायचा. अखंड मुखामध्ये तुमच्या स्वामी महाराजांचा नामस्मरण ठेवायचे. ज्यांना जमेल ती सेवा करा. वरती सांगितल्याप्रमाणे वेळेनुसार ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी ती सेवा करा, ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांनी नामस्मरणाची सेवा करा. अशा पद्धतीने ज्यांना जी जमते ती सेवा तुम्ही पुण्यतिथीच्या दरम्यान करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. या माध्यमातून तुमच्याकडून स्वामी सेवा करून घेण्याचा व तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याची सेवा मला मिळत आहे. हे सर्व स्वामींच्या कृपेमुळेच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. लाईक शेअर करून सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.